इथे धावा येणं अपेक्षित होतं, धावांची गरज होती, परंतु रोहन आणि सौरभ यांच्यामध्ये ताळमेळ आपल्याला पाहायला मिळाला नाही. आणि जर या संघाला 1 आणि 2 धावेने जर पराभवाला सामोरं जावं लागलं तर मात्र या बॉलवरती ज्या धावा घेतल्या नाही, ज्या धावा घेण्यासाठी प्रयत्न केला नाही, त्या धावांचा अडसर जरूर येताना आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस रोहन यांच्या बॅटमध्ये चांगला स्ट्रोक, फटका खूप दर्जेदार, चौकार इथे पाहायला मिळतोय. आता शेवटचा एक बॉल शिल्लक आणि 4 धावांची गरज. पहा, मी म्हटलं होतं की ज्या धावा घेतल्या नाही त्याच तुमच्या वाटेमध्ये काटा आणणार. आणि आता मात्र एक चेंडू आणि 4 धावा, परंतु रोहनने मात्र विश्वास दाखवलाय. क्रिकेट माझा ध्यास, क्रिकेट माझा श्वास आणि माझ्या बॅटिंगवरती माझा आहे विश्वास, म्हणून मी स्वतःवरती ठेवला स्ट्राईक. आणि एक चेंडू 4 धावांची गरज असताना आता चौकार खेचणार का रोहन? कारण की ज्यावेळेस एक धाव घेतली त्यावेळेस टीम मध्ये थोडीशी चिडचिड निर्माण झाली होती. शेवटचा बॉल, चित्तथरारक सामना, एक चेंडू आणि 4 धावांची गरज. करमाळे की करूंगली आणि करूंगली की करमाळे हा निकाल लावणारा शेवटचा बॉल. एचले गेंदबाज. शेवटच्या बॉलवरती काय घडलंय? शेवटच्या बॉलवरती 4 धावांची गरज असताना मारलेला षटकार. ना सुहास चव्हाण की जरूरत है, ना सुनील पाटिल की, अभी तो रोहन की जरूरत थी टीम को. आणि रोहन ने खेचलाय षटकार. पहा, सर्वांनी मात्र टाळ्या वाजवून या खेळाडूला अभिवादन दिलंय, अभिनंदन केलंय. हे होणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी सुहास चव्हाण कामी येणार नाही, प्रत्येक वेळी सुनील पाटील येणार नाही, तर प्रत्येक वेळी तुमच्यातील एखादा खेळाडू जिवंत, खेळाडू वृत्ती जिवंत असणं गरजेचं आहे. आणि तो खेळाडू मात्र जिवंत ठेवला रोहनने आणि शेवटच्या बॉलवरती खेचलाय षटकार. अभिनंदन टीम संजय दादा युवा स्पोर्ट करूंगली हा संघ आणि रोहन ठरलाय अर्थातच, कारण की एक चेंडू 6.